नमस्कार सर्वांना. आज आपण पाहणार आहोत Index Fund म्हणजे काय. वॉरन बफेट म्हणतात, प्रसिद्ध वॉरन बफेट म्हणतात, वेल नोन पर्सन म्हणतात की index fund is the good fund for long term investment. Warren Buffett असे का म्हणले हे आज पाहणार आहोत. त्याचबरोबर Index Fund म्हणजे काय, Index Fund काम कसं करतं, म्युच्युअल फंड इंडेक्स फंडमध्ये फरक काय, डिफरन्स काय आणि चार्जेस काय आहेत दोघांमध्ये, ते पण आपण पाहणार आहोत. फर्स्टली आपण पाहूया इंडेक्स फंडमधले इंडेक्स म्हणजे काय. तुम्ही सर्वांनी ऐकलंच असेल, जे थोडंफार नॉलेज आहे शेअर मार्केटचं त्यांनी ऐकलंच असेल की index fund, Nifty, banknifty, Sensex हे मोठा मोठा इंडेक्स आहेत. त्याच्या पाठोपाठ mid cap, small cap, large cap हे पण इंडेक्स आहेत. नंतर काय आपल्याला हां नंतर हे पण इंडेक्स आहेत, सॉरी, नंतर सेक्टोरियल इंडेक्स असतात, जसं फायनान्शियल इंडेक्स आहे, फार्मास्युटिकल इंडेक्स आहे. फार्मास्युटिकल इंडेक्समध्ये फक्त फार्मा कंपन्या असतात, फायनान्शियल इंडेक्सेसमध्ये फक्त फायनान्शियल कंपन्या असतात. अशा पद्धतीने ह्याला इंडेक्स म्हणतो आपण. आणि Index Fund म्हणजे काय, जसं म्युच्युअल फंड असतं तसंच Index Fund असतं. हा फंड इंडेक्समध्ये गुंतवणूक करतो. जसं म्युच्युअल फंड म्युच्युअलमध्ये गुंतवणूक करतं, तसं इंडेक्स फंड मॅनेजर हा इंडेक्समध्ये गुंतवणूक करतो. परंतु आता आपण पाहूया की इंडेक्स म्युच्युअल फंड जो आहे तो फंड मॅनेजर काय करतो, स्टॉक वाईज किंवा शेअर वाईज इन्व्हेस्ट करतो आपले पैसे. तसं इंडेक्स फंडमध्ये नाही आहे. nifty फंड आहे ना, nifty फंडमध्ये सॉरी इंडेक्स फंडमध्ये फक्त niftyमध्ये जे 50 कंपन्या आहेत किंवा सेन्सेसमध्ये काय वाटेवर कंपन्या आहेत आणि किंवा बँक निफ्टीमध्ये जे कंपन्या आहेत ना, त्याच्यामध्येच तो फक्त इन्व्हेस्ट करू शकतो. हा मर्यादा आहेत इंडेक्स फंडमध्ये फंड मॅनेजर. मग आता इंडेक्स फंडमध्ये गुंतवणूक कसे करतात हे आपण पाहूया. मी असं म्हणाला आत्ताच की म्युच्युअल फंडमध्ये फंड मॅनेजर हे स्टॉक वाईज गुंतवणूक करतात. म्हणजे काय करतो, तो स्टॉक किंवा तो शेअरचा परफॉर्म डेली बेसिसवर तो पाहतो आणि तो कधी पण बाय करू शकतो आणि कधी पण सेल करू शकतो, परंतु स्टॉक वाईज करू शकतो. तो स्टॉकचं वेटेज स्वतः ठरवू शकतो. लक्षात घ्या, हे फार मुद्दा जास्त आहे. तो स्टॉकचं वेटेज ठरवू शकतो. जर 4 स्टॉक त्या म्युच्युअल फंडमध्ये असतील आपण घेतलेल्या, तर तो 4 स्टॉकला A B C D असं आपण करूया. तो फंड मॅनेजर स्वतःच्या मर्जीने तो त्याचा वेटेज ठरवू शकतो. म्हणजे आपले गुंतवलेले 100 रुपये जे आहेत समजा आपण गुंतवलेले, तो एमध्ये 40 रुपये गुंतवू शकतो, बीमध्ये 20, सीमध्ये 30 आणि डीमध्ये राहिलेले वाटेवर जेवढे आहेत तेवढे तो स्वतःच्या मर्जीने गुंतवू शकतो. परंतु इंडेक्स फंडमध्ये तसं नाही आहे मित्रांनो. इंडेक्स फंडमध्ये फंड मॅनेजर हा त्याला चूज करायचं नाही आहे, तो नाही चूज करत. ऑलरेडी तिथं वेटेज ठरलेलं असतं इंडेक्स फंडमध्ये. समजा nifty 50 50 कंपन्यामध्ये जसं वेटेज दिलेलं आहे तसंच ते वेटेज राहतं. जसं आपण चार कंपन्या जर असतील एखाद्या, उदाहरणार्थ सांगतो मी, एक इंडेक्समध्ये चार कंपन्या आहेत ABCD, जसं मी आत्ता उदाहरण दिलं तसं ते ऑलरेडी ठरलेलंच असतं. इथं एला 40, बीला 30, वाटेवर राहिलेले सीला 20 आणि राहिलेले डीला, हे ठरलेलं असतं. ते कधी चेंज होतं माहिती आहे का? तो क्वार्टरली रिझल्ट लागला तर चेंज करतो, तो बीला 40% करू शकतो आणि ऑलरेडी ते असतं. फंड मॅनेजरला इथं वेटेजला करू शकत नाही असं जाणकारांचं मत आहे. तर हे झालं. क्वार्टरली रिबॅलन्स होतं असं, हा जास्त फरक आहे त्याच्या. क्वार्टरली रिबॅलन्स होतं इंडेक्स फंड, परंतु म्युच्युअल फंडमध्ये फंड मॅनेजर हा कधी पण रिबॅलन्स आपला पोर्टफोलिओ करू शकतो. म्हणजे तो ए विकू शकतो कधी पण आणि दुसरा ए तिथं लावू शकतो, दुसरा शेअर तिथं घेऊ शकतो. हा असं आपण गुंतवू शकतो इंडेक्स फंडमध्ये. मग कम्पॅरिझन आपण थोडंसं पाहूया. म्युच्युअल फंडमध्ये काय होतं, हे जसं ठरलं ते कधी पण आपण हे करू शकतो, रिबॅलन्स करू शकतो, परंतु क्वार्टरलीच niftyचं इंडेक्सचं रिबॅलन्स होतं. एक्सपेन्स रेशो वेगळा असतो. एक सॉरी, एक्सपेन्स रेशो एक वेगळा असतो प्रत्येक ह्याच्यामध्ये. एक्सपेन्स रेशो म्युच्युअल फंडमध्ये जास्त असतो आणि इंडेक्स फंडमध्ये कमी असतो. एक्सपेन्स रेशो, चार्जेस कमी असतात, बरोबर. रिबॅलन्स होतं, क्वार्टरली रिबॅलन्स होतं, हा एक फरक आहे म्युच्युअल फंडामध्ये. मग वॉरन बफेट असं का म्हटले, शेवट आपण पाहूया. लो कॉस्ट चार्जेस आहे, बरोबर, रिस्क कमी आहे, कंपन्या टॉपचेच असतात ह्याच्यामध्ये इंडेक्समध्ये, ते एक आपल्याला त्याचा एक फायदा मिळू शकतो. आणि म्युच्युअल फंड हाऊसला, म्युच्युअल फंडला इंडेक्स फंड हा बीट करतो, म्युच्युअल फंडला इंडेक्स फंड हा बीट करतो मित्रांनो. इंडेक्स फंडला म्युच्युअल फंड हा बीट करतो, सॉरी. परंतु असं म्हणत नाही, बेस्ट म्युच्युअल फंड हा इंडेक्स फंडला सुद्धा बीट करतात. त्यामुळे बेस्ट म्युच्युअल फंडमध्ये पण गुंतवू शकता तुम्ही पैसे आणि इंडेक्स फंडला लॉंग टर्मला तर हे छानच आहे. तर अशा पद्धतीने इंडेक्स फंड म्हणतो आपण, अशा प्रकारे काम करतं. Thank you.